राम राम भाऊ पाहुणं.
हे संकट, थांब थांब, कुठं चाललं काय करतोय ना?
काय भाई, आपल्याला कशासाठी थांबवलाय? हा, आपल्याला टाइम नाही आहे. कोण आहे कोण तू?
तुम्हाला ओळखलं नाही का? तुम्हाला नरसाळे म्हणायचा ना, विसरला?
अरे भाई, आपलं नाव आहे ना सदू आहे, या सटाण्या वाटाणा नाव नाही आहे. आहे कोण तू? हा.
अरे अरे, लहानपणापासून तुला सगळ्याच म्हणतोय मी.
पुढं पुढे यायचंय का?
अरे पुढे येऊन काय करू मी? अरे आपण लहानपणचे लंगोटी यार नाही का?
अरे हा हा हा, नरसाळ्या, हा आठवलं.
ते विसरून गेला का लंगोटी यारला?
अरे भाई, दहा वर्षापासून मुंबईला होतो, काय सांगू नरसाळ्या हालत माझी.
अरे काठी पाहिली का? नरसाळे बिरसाळे अजिबात बोलायचं नाही.
ए वंटसकी गोळी, मला पण सटाणा वटाणा नाही बोलायचं, भाई बोलायचं, भाई.
तू तुझ्या मुंबईचा भाई असेल, मला काय करायचं?
भाई आपण समजलं काय? हा, जास्त चड्डीमध्ये राहायचं, हा राहायचं ना चड्डीमध्ये राहायचं, जास्त बोलायचं नाही आपल्याशी. हा, भाईशी कसं बोलायचं माहीत नाही का? आणि काय रे नरसाळ्या, तू तर म्हातारा झाला, केस सगळे पिकून गेले तुझे. हा, शाळेमध्ये तर एकदम चिकना गोरापान
माझे केस आहे, मी आणि केस बघून घेईल.
आणि केस एकदम काळे काळे होते. आता लय म्हातारा झाला, माझ्यापेक्षा म्हातारा झाला तू. आता तर काहीच नाही राहिलं, सगळं सफेद सफेद झालंय तुझं. तुला मटेरियल पण नाही पटणार. चल येतो का मटेरियल पटवायला? मी लांबून आलोय मटेरियल पटवायला, तू येतो का? मी मुंबईवरून आता आता फ्लाईटमधून उतरलो आणि आता चाललोय मटेरियल पटवायला. अरे चल ना सळ्या, दोस्त म्हणून तुला सांगतोय, लहानपणा दोस्त आहे तू.
कोणतं मटेरियल? कसलं मटेरियल? ते मटेरियल? अरे मला नाही पटवायचं पटवायचं मटेरियल.
बघ बघ का, नंतर पस्तावशील मग तू. हा, आता सांगतो तुला, यायचं तर चल बस गाडीवर. हा, तुझं बल्ले बल्ले होऊन जाईल मग तिकडं जाऊन. अरे मला म मटेरियलनी मला फोन केला की ये, मी गावामध्ये दहा वर्षानंतर पहिल्यांदा येऊ राहिलो गावामध्ये लेका. मग तुला सांगतो तर तुला समजत नाही. बरं, तू हातामध्ये काटे घेऊन काय करू राहिला इथं?
का जनावर चारू राहिलो.
लय मोठा बिझनेस करतो तू.
मोठा बिटा नाही भाऊ, जनावर चारायचं हेच काम आहे माझं.
मग तर मज्जा आहे तुझी. हा, पंधरा वीस लिटर दूध निघत असेल आरामात. अरे मग एक काम कर ना भाऊ, मला आहे ना मटेरियलचा मला फोन आला होता, येताना दोन तीन लिटर दूध घेऊन ये खीर बनवायला. मग ती मटेरियल आहे ना माझ्याशी ना गरम गरम मला खीर बनवून देणार आहे. अरे माझ्यासाठी बघ तर दोन तीन लिटर दूध काढून दे ना. एक काम कर, तुझी गाय बसव माझ्या पाठीमागं, गाईला घेऊन जा तिकडे, मीच काढून घेतो. मटेरियलला सांगतो काढ तूच दूध काढ.
नाही रे भाऊ, माझ्या गाईला सवय नाही मागे बसायची. तिला तिला लाता मारायची सवय, चांगला लाता माराल तुला.
त्या मटरसाठी दोन तीन लाता खाऊन घेईल गाईच्या. बसव, चल मागं बसव, तुला पण खीर देतो, चल चल बसव गाडीवर. एक काम कर, नाही तर तूच ये, चल.
मला कोणाच्या गाडीवर बसायची सवय नाही आणि माझ्या गाईला पण बसायची सवय नाही आहे.
मग नाही बसवत का गायला? नाही देत का मग दूध? मग काय येऊ का?
येऊ का? येऊ? येतो का तू? येतो?
नाही रे भाऊ, मला नाही यायचं तुझ्यासोबत. तू जा, नंतर संध्याकाळी ये दूध घ्यायला.
मग येऊ का? नक्की येऊ? नक्की का? येऊ का मग? चल, येतो का तू? नाही? येऊ का नक्की? येऊ? चल मग येतो.